बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न एका वकिलाने केला, जेव्हा सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठ एका प्रकरणाची सुनावणी करत होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वकील डेस्कवर गेला, त्याने त्यांचा बूट काढला आणि सरन्यायाधीशांवर फेकण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्याला पकडलं आणि घेऊन गेले. कोर्टातून बाहेर पडताना वकिलाने घोषणाबाजी केली, आम्ही सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. या घटनेनंतर सरन्यायाधीशांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगितले. ते असेही म्हणाले, या सर्व गोष्टींनी त्रास देऊ नका, मलाही या गोष्टींनी त्रास होत नाही, या गोष्टीने मला काही फरक पडत नाही. मध्य प्रदेशातील खजुराहो इथं भगवान विष्णूंच्या सात फूट उंच शिरच्छेदित पुतळ्याच्या जीर्णोद्धारावर सरन्यायाधीश गवई यांच्या टिप्पण्यांमुळे वकिलाला राग आला असावा असं मानलं जातंय. सरन्यायाधीशांनी मूर्तीचा खटला फेटाळून लावत म्हटलं की, जा आणि देवाला ते स्वतः करायला सांगा. तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त असल्याचा दावा करता, जा आणि त्यांची प्रार्थना करा. मध्य प्रदेशातील खजुराहो येथील जवारी मंदिरातील भगवान विष्णूंच्या सात फूट उंच तुटलेल्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराची मागणी करणारी याचिका फेटाळण्यात आली. याचिकाकर्त्याने असा दावा केला आहे की मुघल आक्रमणादरम्यान मूर्तीचे नुकसान झालं होतं आणि तेव्हापासून ती त्याच स्थितीत आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने भाविकांच्या पूजा करण्याच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी आणि मंदिराचं पावित्र्य पुनर्संचयित करण्यासाठी या प्रकरणात हस्तक्षेप करावा. या प्रकरणातील याचिकाकर्ता राकेश दलाल यांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आणि हा निर्णय त्यांच्या धार्मिक भावनांचा अपमान असल्याचं म्हटलं. राकेश यांच्या मते न्यायालयाने असंही स्पष्ट केलं की ही मूर्ती मूळ स्थितीत राहील, पूजा करू इच्छिणारे भाविक दुसऱ्या मंदिरात जाऊ शकतात.
मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा मराठीच होणार आहे. तो अस्सल भगव्याचा वाहक असलेला महापौर होईल. भारतीय जनता पक्ष आणि मिंदे सांगतात तसा तो नसणार. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणताही माणूस मुंबईचा महापौर होणार नसल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. मुंबईचा महापौर मराठीच आणि ठाकरे बंधूंचा असेल असंही ते म्हणाले. राज उद्धव ठाकरेंची युती ही दिल दिमाग से बनी हुई असल्याचा दावाही त्यांनी केला. जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या एकशे पाच हुतात्म्यांना साष्टांग दंडवत घालेल आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राची गर्जना करेल असाच मुंबईचा महापौर होईल. तो बाणा, ते रक्त केवळ शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्येच आहे. हे दोन्ही पक्ष मराठीसाठी निर्माण झाले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे आहेत. जो होईल तो आमचाच महापौर होईल. मी हम या शब्दाचा वापर केला आहे, म्हणजे ठाकरे बंधूंचाच महापौर होणार असं देखील ठामपणे संजय राऊत यांनी सांगितलं.
यांच्या दोघांची युती ही दिल और दिमाग से बनी हुई है, ही केवळ राजकीय युती नसल्याचं राऊत यांनी म्हटलं. महाविकास आघाडी ही केवळ एका पक्षाची बनलेली नाही, यामध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत. तिन्ही प्रमुख पक्षांची महाविकास आघाडी आहे. मनसे हा एक स्वतंत्र बाण्याचा पक्ष आहे, ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवतात. या क्षणी शिवसेना आणि मनसे यांच्यात चर्चा सुरू आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीसोबत देखील आमचे संबंध उत्तम आहेत, पण राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत येण्याचं निमंत्रण देण्याचा अधिकार मला एकट्याला नाही. यामध्ये तीन पक्षाचं मत गरजेचं आहे. आम्ही उत्तम पद्धतीने राजकारण करत आहोत, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
राज्यात आर्थिक ओढाताण अधिक तीव्र होत चालली असताना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी लाडकी बहीण योजना, आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी यासारख्या योजनांवरील निधी अभावाची स्पष्ट कबुली दिली आहे. लाडकी बहीण योजना पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपयांवर जाते, त्यामुळे काही गोष्टी यंदा करता येणार नाहीत असं सांगत भुजबळ यांनी सरकारच्या आर्थिक मर्यादांचा उल्लेख केला. निधी अभावामुळे योजनांमध्ये ओढाताण होणार असल्याचंही भुजबळ म्हणाले. राज्य सरकारकडून सणासुदीच्या काळात आनंदाचा शिधा वाटप केला जायचा, मात्र आता ही योजना बंद पडणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. दोन हजार तेवीस मध्ये सरकारने गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव आणि दिवाळी यावेळी आनंदाचा शिधा वाटप केला होता. परंतु यंदाचा गणेशोत्सव आणि दिवाळीत सरकारकडून आनंदाच्या शिधाबाबत कोणतीही हालचाल झाली नाही. त्यामुळे शिवभोजन थाळीप्रमाणेच ही योजना देखील निधीअभावी बंद होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी आपली भूमिका मांडली आहे. छगन भुजबळ यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. लाडकी बहीण योजना पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपयांवर जाते, तेवढे पैसे काढायचे म्हटल्यास सगळीकडेच या गोष्टीचा फटका बसतो असं मला स्वतःला वाटत असल्याचं भुजबळ म्हणाले. राज्यात पावसामुळे शेतीची प्रचंड हानी झाली असून त्यालाही मोठ्या प्रमाणावर निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे निधीची ओढाताण होत राहणार आहे, म्हणून काही गोष्टी यावर्षी करता येणं शक्य नाही अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली.
शिवसेनेच्या ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत सत्ताधारी शिंदे गटात गेलेल्या राजन तेली यांनी आता थेट सत्ताधारी भाजपचे नेते तथा कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील अवैध कर्जवाटप प्रकरणाचे मुख्य सूत्रधार नितेश राणे आहेत, त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी असंही ते म्हणालेत. त्यांच्या या मागणीमुळे महायुतीतील घटक पक्षांमधील मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेत. राजन तेली यांनी दसरा मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर आता त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी भाजप नेते तथा राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात जोरदार आघाडी उघडली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गट आणि भाजपात जोरदार वाकयुद्ध रंगण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
तेली म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील अवैध कर्ज वाटप प्रकरणाचे मुख्य सूत्रधार नितेश राणे आहेत. मंत्री नितेश राणे यांनी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर दबाव टाकून मनमानी पद्धतीने कोट्यावधी रुपयांची कर्जे मंजूर केली. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांकडे केली आहे. ते पुढे म्हणाले, बँकेत कामगारांना आठ कोटी रुपयांपर्यंत कर्ज तर बँकेच्या कार्यक्षेत्राबाहेरील व्यक्तींनाही मोठ्या प्रमाणात कर्जांचं वाटप करण्यात आलं. या व्यवहारामागे भूमाफियांचा हात आहे, त्यामुळे त्याची चौकशी करण्याची गरज आहे. या प्रकरणी नाबार्ड, सहकार निबंधक आणि स्थानिक पोलिसांकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झालेली नाही. प्रस्तुत प्रकरणात सुमारे नऊशे कोटी रुपयांची कर्जे विविध साखर कारखान्यांना देण्यात आली. गंभीर गोष्ट म्हणजे यापैकी अनेक कारखाने बंद आहेत. त्यामुळे या कारखान्यांच्या आर्थिक गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्याची गरज आहे.
गरीब नागरिकांना सणासुदीला दिलासा देणारी राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी आनंदाचा शिधा योजना आता निधीअभावी बंद होण्याच्या मार्गावर आहे. गणेश उत्सवानंतर आता दिवाळीमध्येही ही योजना लागू होणार नसल्याचं समोर येत असून यावरून विरोधकांनी महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. निधी उपलब्ध न करून योजना बंद पाडण्याचा नवा फॉर्म्युला सरकारने आणला असल्याची टीका रोहित पवार यांनी केली. तर ही योजना बंद करण्यामागे काही राजकारण असू शकतं. शिंदेंनी ही योजना सुरू केल्यामुळे बंद केली असावी अशी शंका शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे. राज्य सरकारकडून सणासुदीच्या काळात आनंदाचा शिधा वाटप केला जायचा, मात्र आता ही योजना बंद पडणार असल्याची शक्यता आहे. कारण दोन हजार तेवीस मध्ये सरकारने गुढीपाडवा, आंबेडकर जयंती, गणेशोत्सव आणि दिवाळी यावेळी आनंदाचा शिधा वाटप केला होता. परंतु यंदाच्या गणेशोत्सव आणि दिवाळीत सरकारकडून आनंदाच्या शिधा वाटपाबाबत कोणतीही हालचाल झाली नाही. यावरून आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून सरकारवर टीका केली आहे. निवडणुका सरो मतदार मरो या तत्वाने काम करणाऱ्या देवाभाऊ सरकारने आता आनंदाचा शिधा योजनेवर देखील गदा आणल्याचं ते म्हणाले. तसंच योजनेला निधी उपलब्ध न करून अप्रत्यक्षपणे योजनाच बंद करण्याचा नवा फॉर्म्युला या सरकारने आणला असून आनंदाचा शिधा योजनेबाबत देखील हेच होताना दिसत आहे असं रोहित पवार म्हणाले. गणपतीनंतर दिवाळीत देखील आनंदाचा शिधा मिळणार नसल्याचं समोर येत आहे. निधी नाही म्हणून की शिंदे साहेबांनी आणलेली योजना म्हणून ही योजना बंद केली जाते हा संशोधनाचा विषय असला तरी वीस लाखांची गादी सोफा वापरणारे अलिशान सरकार आनंदाचा शिधा योजनेसाठी निधी देऊ शकत नसेल तर मग या सरकारला काय म्हणावं अशी विचारणा रोहित पवार यांनी केली आहे.
राज्यातील पूरपरिस्थिती आणि प्रशासनिक व्यस्ततेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाने सर्व समित्यांचे दौरे रद्द करण्याचे आदेश जारी केलेत. या निर्णयामुळे आमदारांमध्ये नाराजीची चिन्ह दिसत आहेत, कारण समित्यांच्या दौऱ्यांमुळे त्यांना स्थानिक भागातील कामकाजाचे प्रत्यक्ष निरीक्षण करता येते. विधिमंडळातील समित्या सरकारच्या कामकाजावर देखरेख ठेवण्यासाठी स्थापन केल्या जातात. सभागृहातील चर्चेत वेळ मर्यादित असल्याने समित्यांच्या माध्यमातून सभागृहात थेट चर्चेसाठी वेळ नसलेल्या विषयांवर सखोल निरीक्षण करता येतात. समितीचे सदस्य दौरे करून प्रशासनाच्या कामकाजाचा आढावा घेतात आणि अहवाल विधिमंडळाला सादर करतात. मात्र हे अहवाल सरकारवर बंधनकारक नसतात. विधिमंडळाच्या समित्यांमध्ये दोन्ही सभागृहांचे सदस्य सामील असतात. काही वेळा दौऱ्यादरम्यान आमदारांनी अधिकाऱ्यांकडून महागड्या भेटवस्तू मागितल्याच्या तक्रारी मांडल्या गेल्या आहेत. पूर्वी बाबासाहेब कुपेकर यांच्या अध्यक्षतेत काही आमदारांच्या दौऱ्यावर बंदी घालण्यात आली होती. मात्र त्यावेळी काही आमदार नाराज झाले होते. आता पुन्हा दौरे रद्द केल्याने अशीच नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयाने आदेश दिला आहे की राज्यातील अतिवृष्टीमुळे विविध उपाययोजना करण्यात स्थानिक प्रशासन व्यस्त असल्याने पुढील आदेशांपर्यंत मुंबई शहर आणि उपनगर वगळता राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये समित्यांचे दौरे आयोजित करू नयेत. विधिमंडळात पंधरापेक्षा अधिक समित्या कार्यरत आहेत. त्यात लोकलेखा, अंदाज, सार्वजनिक उपक्रम, उपविधान, नियम, अनुसूचित जाती आणि जमाती कल्याण, महिलांचे हक्क आणि कल्याण, अल्पसंख्याक, विशेषाधिकार अशा विविध समित्यांचा समावेश आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर निशाणा साधला. यावेळी त्यांनी भुजबळांचा उल्लेख येवल्याचा अलिबाबा म्हणून केला. विजय वडेट्टीवार सध्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर जे काही बोलत आहेत ते छगन भुजबळांचे शब्द आहेत. या लोकांनीच ओबीसींच्या खऱ्या जाती संपवल्यात. ओबीसींनी यावर चिंतन केलं पाहिजे. या लोकांनीच त्यांचा खरा घात केला आहे, असं ते म्हणालेत. मनोज जरांगे यांच्यावर सध्या येथील एका खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. तिथं आज सकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा मंत्री छगन भुजबळ तथा धनंजय आणि पंकजा मुंडे यांच्यावर निशाणा साधला. विजय वडेट्टीवार यांनी नुकतेच जरांगेंना उद्देशून ओबीसीतील तीनशे पंच्याहत्तर जातींना एकदा संपवूनच टाका असं विधान केलंय. याविषयी बोलताना जरांगे म्हणाले, विजय वडेट्टीवार ओबीसींच्या तीनशे पंच्याहत्तर जाती असल्याचा दावा करतात, पण त्यांनीच ओबीसींच्या खऱ्या जाती संपवल्यात. ओबीसी गरिबांनी यावर चिंतन केलं पाहिजे. या लोक हे सोळा टक्के आरक्षण मराठ्यांच्या हक्काचे होते. ओबीसीचा खरा घात हा येवल्याच्या अलिबाबाने आणि या काँग्रेसच्या वडेट्टीवार अथवा त्यांच्या पूर्वाश्रमीच्या नेत्यांनी केला. मंडल आयोगाने ओबीसींना चौदा टक्के आरक्षण दिलं. त्यानंतर सोळा टक्के आरक्षण मराठ्यांचं असल्याचे माहिती असतानाही त्यांना देण्यात आलं. याचा अर्थ ओबीसींची खरी फसवणूक ही ओबीसींच्या नेत्यांनीच केली हे स्पष्ट होतं.
आमचे सोळा टक्के आरक्षण आता आम्हाला परत मिळणार आहे. या लोकांना ज्यांनी आरक्षण दिलं त्यांचेही उपकार नाहीत. शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमचे सोळा टक्के आरक्षण देऊन आमचे वाटोळे केले, पण या लोकांनी त्यांचेही उपकार ठेवले नाहीत.
लोणी येथील शेतकरी मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील साखर कारखानदारांच्या काटा मारणाऱ्यांची नावे लवकरच सार्वजनिक केली जातील अशी घोषणा केल्यानंतर राजकीय वातावरण तापलं आहे. या वक्तव्यानंतर विरोधक आणि शेतकरी संघटनांनी सरकारवर दबाव वाढवला असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी फडणवीसांना थेट आव्हान दिलं आहे. शेट्टी म्हणाले, जर कारवाईच करणार असाल आणि काटा मारणारे शोधून काढलेच असतील तर ती यादी लोकांसमोर तात्काळ जाहीर करा. शब्द नव्हे, कृती दाखवा. शेट्टी यांनी सरकारच्या प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. आपल्या फेसबुक पोस्टमधून त्यांनी फडणवीसांवर आणि भाजपवर थेट निशाणा साधला. राजू शेट्टी म्हणाले, काटा मारणारे आणि रिकव्हरी चोरणारे तुम्हीच सोबत घेऊन फिरता. तुम्ही ज्यांच्यासोबत मंचावरून हे वक्तव्य केलं त्या तुमच्या पक्षातील पोलादी पुरुष समजल्या जाणाऱ्या अमित शहा यांच्यातही काटमारी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची धमक नाही. शेट्टींच्या या विधानामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीनच तापलं आहे. त्यांनी पुढे लिहिलं, तरीही जर काटा मारणारे शोधून काढलेच असतील तर तुमचं जे दाखवायचं आहे ते एकदा दाखवा, पण ती यादी लवकर जाहीर करा. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकरी मेळाव्यात साखर कारखानदारांवर टीका करताना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की हे कारखाने मालकांचे नाहीत, शेतकऱ्यांचे आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे. काटमारीमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं आणि त्याचवेळी कारखानदार नफ्यात राहतात असा आरोप त्यांनी केला. तसेच शेतकऱ्यांच्या नफ्यातून थोडा हिस्सा त्यांच्या मदतीसाठी द्यायला कोणी तयार नाही, हे अन्यायकारक आहे असंही फडणवीसांनी म्हटलं आहे.